पालघर लोकसभेत महाविकास आघाडीचा पाच दिवसांपूर्वीच उमेदवार घोषित झाला आहे. भारती कामडी यांना उमेदवारी देण्यात आली. त्याच अनुषंगाने त्यांचा पहिला मेळावा सहा एप्रिलला नालासोपाऱ्यात झाला.
हा शिवसैनिकातला उत्साह बघून मला असं वाटत आहे की नक्कीच विजयी हा महाविकास आघाडीचाच आहे.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते नितीन बानगुडे पाटील उपस्थित होते. असं असताना अद्याप महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे नाव घोषितच होत नाहीये. तरी दुसरीकडे पालघर लोकसभेत भाजपने प्रचारास आघाडी घेण्यास सुरुवात केली आहे. दिनांक चार एप्रिलला नालासोपारा पूर्वेकडील आचोळे येथे जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. तर रविवारी सात एप्रिलला भाजपने virar पूर्वेला आरजे नाक्यासमोर आणि vasai पश्चिमेला झेंडा बाजार येथे दोन महायुतीचे मेळावेही घेतले. भाजप प्रचारात आघाडी घेत असली तरी सध्या राजेंद्र गावित हे शिवसेना गटाचे खासदार आहेत, त्यामुळे ही सीट शिवसेनेला जाणार आहे. मात्र ज्याप्रमाणे भाजप प्रचारात आघाडी घेत आहे आणि विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे आपल्या कार्यक्षेत्रात आणि मेळाव्यात फिरत आहेत, त्यावरून गावितांना कमळाच्या चिन्हावर लढवलं जाणार असं भाकीत सध्या राजकीय वर्तुळात केलं जात आहे. तर पालघर लोकसभेत सहा विधानसभा आहेत, त्यातील तीन विधानसभेवर हितेंद्र ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडीचे आमदार आहेत. त्यामुळे पालघर लोकसभेत बविआची महत्त्वाची भूमिका राहणार आहे. बविआने पण आपण आपला उमेदवार उभा करणार असल्याचे संकेत दिलेत. असं असताना महायुतीच्या मेळाव्यात बॅनरवर घटक पक्ष म्हणून बविआचं नाव लिहिलं जातंय. त्यामुळे एकीकडे आपला उमेदवार उभा करण्याच्या तयारीत असणाऱ्या बविआविषयीही संभ्रम लोकांमध्ये निर्माण करण्यात येत आहे. भाजप आणि शिवसेनेने वरिष्ठ जे ठरवतील त्यांचं काम आम्ही करणार असल्याचं सांगितलं. तर बविआचे नाव टाकण्याचे आदेश वरिष्ठांनी दिल्याचं सांगितलं आहे. तर भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी पाचवा टप्पा असल्याने थोडा उशीर होतोय, एक दोन दिवसात उमेदवार स्पष्ट होईल असे सांगत महायुतीचा उमेदवार स्पष्ट झाल्याचं सूचक वक्तव्यही यावेळी केलं.
मला असं वाटतं महायुतीचा उमेदवार स्पष्ट झाला आहे. महायुतीच्या उमेदवाराचा प्रचारही सुरू झाला आहे. महायुतीचा उमेदवार कोण आहे हे जनतेला कळलंय आणि महायुतीचा उमेदवार देशातल्या प्रत्येक लोकसभेमध्ये एकच आहे, तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी.
तर स्वतः गावित यांनीही वरिष्ठांनी आपणाला कामाला लागा असं सांगितल्याचं सांगितलं आहे. काही तांत्रिक कारणांमुळे उमेदवार ठरत नसल्याचं सांगून आपणाला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळावी म्हणून आपल्या अपेक्षा असल्याचं स्पष्ट केलं आहे.
माझ्या वरिष्ठांचा असलेला माझ्यावर विश्वास आणि स्वतःचं कर्तृत्व आणि कार्यकर्त्यांचा असलेला विश्वास या बळावरती या ठिकाणी पुन्हा नूतनीकरण होईल अशी मला अपेक्षा आहे.
तर येथे हितेंद्र ठाकूर यांनी आपण ईडी सीबीआयला घाबरत नसून कार्यकर्त्यांशी चर्चा करून लवकर उमेदवार स्पष्ट करणार असल्याचे थेट संकेत दिले.
भाजप किंवा त्यांच्या मित्र पक्षाकडून मला कोणतीही थ्रेट ईडीच्या बाबतीत किंवा कसली अशी अजूनपर्यंत आलेली नाही. आणि मला त्यांना देण्याची काही गरज नाही. माझं सगळं जे आहे ते ओपन आहे आणि अशा प्रकारे मला वाटत नाही का थ्रेट देऊन कोणत्या नेत्याला दाबता येईल आणि मी दबणारा नाही.
तर येथे महायुतीचा उमेदवार ठरेना यावरून विरोधकांनी तोंडसुख घेण्यास सुरुवात केली आहे. यांच्याकडे माझ्या विरोधात उमेदवार मिळेना असं सांगत मला बिनविरोध करा अशी कोपरखली महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबडी यांनी मारले आहे.
तुम्हाला मी खात्री देतो की जो काही पालघरचा खासदार असेल तो महायुतीतला आणि शिवसेना आणि भाजप या दोन पक्षामधलाच असेल, एवढी मी तुम्हाला खात्री देऊ शकतो.
तालुक्यात एक हजार जी मतदान केंद्र आहेत त्या केंद्रावाईज महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, रिपब्लिकन पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना, भाजप आणि आम्हाला मदत करणाऱ्या अनेक संघटना यांच्या कार्यकर्त्यांचं आम्ही एक मनोमिलन किंवा त्यांचे एक आपलं गेट टुगेदर आपण त्याला म्हणूया असं आम्ही आज आयोजन केलेलं आहे.